स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका अर्थातच अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची आपण तयारी करतो आहे आणि आपण यामधला जो तांत्रिक घटक आहे ऐंशी गुणांसाठीचा, त्यामधले काही महत्वाचे महिला आणि बालकांसंदर्भातले कायदे बघतोय, योजना बघतो आहे. महिला आणि बालविकास विभागाची ही भरती आहे आणि तांत्रिकला तुम्हाला कायदे आणि योजना यावर चाळीस मार्क्स दिलेले आहेत. खूप जास्त या ठिकाणी हा रेशो आहे आणि हे चाळीस मार्क्स ज्यांना मिळतील नक्कीच ते इतरांच्या खूप पुढे निघून जाणार आहेत. सुरुवात करूया. आवाज येतोय का मला एकदा सांगा, पूर्ण स्क्रीन व्यवस्थित दिसते का तेही सांगा. चालू करूया. बघा, आपल्या समोर आज POCSO कायदा आहे दोन हजार बाराचा. किती जणांना याच्या पूर्वी नाव ऐकले बरं? POCSO Act ऐकलेलं असणारे बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणींनी, काहींसाठी हे नवीन असेल तर आज ओके होईल, आज तुमच्यासाठी हे सगळं परफेक्ट होईल. एकोणवीसशे एकोणवीस ला याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या. लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण, बघा बालकांसाठी हा कायदा आहे. मग बालकांमध्ये त्या लहान मुली येतात आणि लहान मुलं सुद्धा येतात. बालक कोणाला म्हणायचं, काय म्हणायचं, सगळं आपण बघणार आहोत. चला या ठिकाणी सुरुवात करतो आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे POCSO Act. बघा बरं, लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण कायदा दोन हजार बाराचा आहे. मूळ कायदा दोन हजार बाराचा आहे. या ठिकाणी गुन्हेगारांना शिक्षा द्यायची त्यासाठी हा कायदा आहे. याचं इंग्रजीमध्ये जर तुम्ही फुल फॉर्म बघितला तर तो असा आहे, protection of children from sexual offences. P म्हणजे प्रोटेक्शन, काय protection of children from sexual offences म्हणजे जे काही लैंगिक अत्याचार आहे ना त्यापासून बालकांचं संरक्षण करणं. तुम्हाला फुल फॉर्म सुद्धा विचारलं जाईल, सोपे सोपे प्रश्न सुद्धा येऊ शकतात आणि आम्हाला त्याची उत्तरं देता आली पाहिजेत. हा कायदा तुम्हाला सहसा कोणी शिकवणार नाही, खूप कमी वेळेस तुम्हाला बऱ्याचशा कमी पुस्तकांमध्ये हा कायदा दिसेल, पण हा कायदा येथे म्हणजे वरवर तरी माहित पाहिजे. मी याची कलम वगैरे करा असं अजिबात म्हणत नाही. बेसिक गोष्टी, प्रकरण वगैरे काही याच्यातली जे आहेत ते माहित असले पाहिजे. आणि हे आपल्या मानवी जीवनामध्ये सुद्धा हा कायदा फार महत्वाचा आहे. याची पार्श्वभूमी काय, हा कायदा का आणला, हा फार कठोर कायदा आहे हे लक्षात घ्या. फार कठोर कायदा आहे, का आणला? भारतातील बालकांची संख्या जवळपास सत्तेचाळीस कोटी दोन हजार अकराच्या दरम्यानची, मुली त्यामध्ये जवळपास बावीस कोटी. आणि राज्यघटनेचं कलम एकवीस येते काय म्हणताय की भारतीय नागरिकांना बालकांच्या संरक्षणाची खात्री या ठिकाणी देते कलम एकवीस. बालकांना, भारतीय नागरिक त्यामधले जे बालकं आहेत त्यांना संरक्षण देणारा कलम एकवीस आहे. पुढे संयुक्त राष्ट्रसंघाचा जाहीरनामा आहे, त्याला सुद्धा भारताने एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यावर स्वाक्षरी केलेली आहे, बाल हक्काचा जाहीरनामा. मी त्याच्यावर त्याच्यावर एक प्रश्न सुद्धा येऊन गेला याच्या आधी बालविकासला, महिला बालविकासला. बाल हक्काचा जाहीरनामा त्यावर स्वाक्षरी केली होती अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला. महत्वाचं आहे. मग त्याच्या अनुषंगाने आम्हाला आमच्या देशामध्ये तो कायदा अंमलात आणायचा आहे.
मग भारतातील बालकावर जो लैंगिक अत्याचार होतोय त्याच्या विरोधी कायदा, देशामधले बालक जे आहे त्यांना संरक्षण भेटावं त्याचं एक धोरण, त्याचा एक त्याला कायद्याचं स्वरूप द्यावं म्हणून हा कायदा या ठिकाणी आणला गेला. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी त्याची आकडेवारी होती, जवळपास चोवीस टक्के बालकांवर अत्याचार होतात आणि त्यातले जवळपास निम्मे अत्याचार हे जवळच्या व्यक्तींनी केलेले असतात, त्यांच्या जवळच्या प्रौढ व्यक्तींनी त्यांच्यावरती अत्याचार केलेले असतात असा डाटा सांगतो. उद्या तुम्हाला प्रश्न आला की हे जे बालक आहेत, आपलं जे महिला आयोग आहे, राज्य महिला आयोग, त्यांची एक सुविधा आहे, ज्या महिला आहेत त्यांना हेल्पलाईन नंबर आहे, त्याला सुहिता अशी सुविधा म्हटलेली आहे. त्या सुहिता असं नाव दिलंय त्याला, ते हेल्पलाईन नंबरला हा तो नंबर आहे. Women affected by violence or anyone or her behalf may call on, या नंबरला कॉल तुम्ही करू शकता. तुमच्यावर काही अन्याय होत असेल, काही गोष्टी चुकीच्या घडत असेल. M S C W Maharashtra State Child and Women Commission आपण जिला म्हणतो आहे. ओके, पुढे आपण जातोय. तेजस्विनी नावाचं ऍप्लिकेशन सुद्धा या संदर्भातलं आहे, तेजस्विनी ऍप्लिकेशन, तेही माहित असावं तुम्हाला. पुढे या कायद्यामध्ये ना दोन हजार एकोणवीस मध्ये काही महत्वाच्या सुधारणा झाल्या. कोणत्या सुधारणा होत आहेत होत आहेत त्या बघू आपण. चला बघा, या ठिकाणी जर बघितलं, कठुआ नावाचं ठिकाण आहे जम्मू काश्मीर मधलं, तिथे आठ वर्षाची एक बालिका होती, तिच्यावर अमानुषपणे अत्याचार झाला, तिची हत्या केली गेली आणि संपूर्ण भारतभर संतप्त अशा प्रतिक्रिया उमटल्या. कठुआची घटना. त्यानंतर उन्नाव या ठिकाणी एक अशी अशीच बाल अत्याचाराची घटना झाली, त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या आणि मग केंद्र सरकारने यामधल्या शिक्षा थोड्या कडक करण्यासंदर्भात पावलं टाकली. काय तर सोळा वर्षाखालील जी मुलींवर जर बलात्कार केला गेला तर किमान दहा ते वीस वर्षाच्या शिक्षेची तरतूद या ठिकाणी केली गेली. कमीत कमी दहा वर्ष, सोळा वर्षाखालील मुलगी असेल तर. पुढे बारा वर्षाखालील जर मुलगी असेल तर फाशीची शिक्षा डायरेक्ट. याच्यातल्या शिक्षेच्या तरतुदी फार महत्वाच्या, नीट लक्षात घ्या. पूजाताई, पोलीस भरतीसाठी abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करून घ्या. <clears throat> हा लोगो तुम्हाला दिसतोय, abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. आता POCSO कायदा जो आहे याच्यातले काही कलम दोन हजार एकोणीस मध्ये चेंज झाले, चार पाच सहा नऊ चौदा पंधरा चौतीस बेचाळीस पंचेचाळीस. कलम चार नुसार किमान शिक्षा शिक्षा ही दहा वर्षे केली गेली, जे आधी सात वर्षे होती ती वाढवली गेली. कलम सहा नुसार लैंगिक हल्ल्याच्या शिक्षेमध्ये किमान वीस वर्षीय शिक्षा आणि आजन्म कारावास, बारा वर्षाखालील बालकाच्या शरीरावर केलेल्या अमानुष्य लैंगिक क्रियेला मृत्यूदंडाची शिक्षा या ठिकाणी दिल्या गेलेली आहे कलम सहा नुसार. आणि जर सामूहिक बलात्कार केला तर मग मृत्यूदंडच.
आणि तक्रारीसाठी मग C P C R dot G O V dot in नावाचं एक संकेतस्थळ आहे, त्यावर पोक्सो ई बॉक्सवर तक्रार नोंदवता येते कोणत्याही महिलेला. अठरा वर्षाखालच्या, सोळा वर्षाखालच्या ज्या मुली आहेत त्यांच्यावर, त्यांच्या बाबतीत अशा घटना घडत असेल तर मग निश्चितपणे पोलीस भरतीची बॅच आहे, abhyas katta ॲप आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घेऊ शकतात. पुढे जातोय मी. आणि आपण ही जी बॅच सध्याचं हे लेक्चर जे चालू आहे ना, ती महिला अंगणवाडी पर्यवेक्षिका महिला आणि बालविकास विभागाची मुख्य सेविकेची फुल बॅच, त्याच्या अंतर्गत हे लेक्चर चालू आहे. तुम्हाला पोलीस भरतीचे लेक्चर, समाज कल्याणचे लेक्चर सगळे abhyas katta ॲपवर भेटतील. इथे तांत्रिक बॅच सुद्धा आहे, बीएमसीची सुद्धा जाहिरात म्हणजे परीक्षा लवकरच येते आहे, त्याचीही बॅच आपल्या ॲपवर चालू आहे. ओके, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. या सगळ्या पीडीएफ तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे, abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटणार आहे. बघा काही महत्वाच्या संक्षिप्त रूपांवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो महिला आणि बालकांसंदर्भात. सी आर म्हटलेलं आहे, एज ऑफ क्रिमिनल रिस्पॉन्सिबिलिटी. बघा सी आर म्हणजे काय, क्रिमिनल रिस्पॉन्सिबिलिटी यासाठी हा शब्द आहे. सीसीआय बाल देखभाल गृह, चाइल्ड केअर इन्स्टिट्यूशन, आपण सीसीआय वर याच्या आधी चर्चा केली. सीएनसीपी म्हणजे काय, children in need of care and protection, ज्यांना देखभालीची गरज आहे त्यांना सीएनसीपी असं आम्ही म्हणतो. सीआरपीसी ऍक्ट बघा, क्रिमिनल प्रोसिजर कोड, त्याचं आता नवीन नाव बदललंय का, काय झालंय? दंड संहितेचं नाव आम्ही न्याय संहिता केलेलं आहे, ते माहीत असावं. पुढे सी एस म्हणजे काय, चाइल्ड सेक्शुअल अब्यूज म्हटलेलं आहे. पुढे सी एस ई सी म्हणजे काय, commercial sexual exploitation of children, व्यावसायिक लैंगिक शोषण. सी डब्ल्यू सी बघा बरं, हे महत्वाचं, C W C child welfare committee, थोडंसं झूम करतो आणखी. डीसीपीयू म्हणजे काय, डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन युनिट, महत्वाचे शब्द आहे. D L S A district legal service authority, I C P S integrated child protection scheme, काल आपला त्याच्यावर एक प्रश्न आपण टेस्ट पेपरमध्ये दिला होता, तुम्हाला फुल फॉर्मही विचारला जाऊ शकतो. I C P S integrated child protect protection, I C D S वेगळं आहे, I C P S वेगळं आहे, दोन्ही मधला फरक लक्षात घ्या. ओके, पुढे I P C तुम्हाला माहिती, इंडियन पिनल कोड, आता याला दंड संहितेऐवजी न्याय संहिता असं नाव दिलं गेलंय. जे जे हा शब्द लक्षात ठेवा, ज्युव्हेनाईल जस्टिस म्हणतोय, केअर अँड प्रोटेक्शन ऍक्ट दोन हजार पंधरा. पुढे J W O juvenile welfare officer म्हणतो आपण. M L C medico legal case, न्यायवैद्यकीय खटला ज्याला म्हटलं जातं M L C. N C P C R national commission for protection of child rights, N C P C R हा ही हा फुल फॉर्म तुम्हाला याचा माहित असला पाहिजे. एन सी आर बी, तुम्ही जे आकडेवारी महिलांसंदर्भात किंवा बालकांसंदर्भात गुन्ह्याची आकडेवारी तुम्हाला बघायची असेल ना, तर या मंडळाची ती अधिकृत आकडेवारी असते. N C R B national crime records bureau म्हणतो. N G O non governmental organisation. POCSO बघा, पोक्सोचा फुल फॉर्म POCSO म्हणजे काय? Protection of children from sexual offences, protection of children from sexual offences. S J P U special juvenile police unit आपण ज्याला म्हणतोय, विशेष अल्पवयीन पोलीस दल. S C P C R state commission for protection of child rights, जो राज्य बाल हक्क संरक्षण आयोग आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? S C P C R. पुढे S C P S state state child protection society आपण ज्याला म्हणतोय. S P P state public prosecutor, special public prosecutor ज्याला विशेष सरकारी वकील म्हटलं जातं. युएन युनायटेड नेशन माहिती आहे आपल्याला. युएनसीआरसी हे महत्वाचं आहे बघा. आपण जे तुम्हाला मी सांगितलं ना एकोणीशे ब्याण्णव ला आम्ही त्याच्यावर सही केली, तो आहे बाल हक्काचा जाहीरनामा. युएनसीआरसी युनायटेड नेशन्स इतकं आपल्याला माहिती आहे. कन्व्हेन्शन म्हणजे जाहीरनामा on the rights of the child. U N C R C लक्षात ठेवा, हा फुल फॉर्म येऊ शकतो, हे महत्वाचं, थोडं वेगळं वाटेल तुम्हालाही, पण हे कामाचं आहे, हे लक्षात ठेवावं लागेल, अभ्यास करावा लागेल. म्हणजे अजून काही विद्यार्थ्यांनी तर असे आहे, म्हणजे मला आज फोन आला की मला आता झिरो पासून सुरुवात करायची, म्हणजे इथूनही सुरुवात या, म्हणजे तुम्ही आता तुम्ही कोणत्या स्टेपला आहे ते तुमचं तुम्ही बघा, कोणत्या स्टेजला तुम्ही आहात ते तुमचं तुम्ही बघा. V C S victim comp compensation scheme, पीडित मदत योजना, हे फुल फॉर्म आहेत. आता याच्यावर मी जास्त डीपमध्ये जाणार नाही, ही पीडीएफ पन्नास पेजेसची आहे. मी फक्त तुम्हाला प्रकरण कशा संदर्भात आहे, काय आहे, अत्यंत महत्वाच्या तरतुदी पुढच्या एक पंधरा मिनिटात मी सांगणार आहे या कायद्यातल्या. पहिला मुद्दा याच्यामध्ये प्रकरण एक आहे. याच्यात एकूण किती प्रकरण आहे ते तुम्हाला कळेल. प्रकरण एक जे आहे ना, बालक लैंगिक अत्याचाराचं आकलन तुम्हाला या ठिकाणी या शब्दामध्ये भेटतंय प्रकरण एक मध्ये. म्हणजे बघा, लैंगिक गैरवर्तन झालेलं बालकासोबत हे कसं कळणार? जेव्हा एखादी व्यक्ती तिच्या लैंगिक समाधानासाठी, व्यावसायिक फायद्यासाठी किंवा दोन्हीसाठी बालकांचा वापर करते का, तेव्हा तिच्यावर लैंगिक अत्याचार झाले असं म्हणू शकतो आपण. आणि जे कलम दोन एक डी आहे याच्यातलं, अठरा वर्षापेक्षा कमी वयाची कोणती व्यक्ती जी असते ना तिला बालक म्हटलं गेलंय, बाल म्हटलं गेलंय. हा हा मुद्दा इथे हायलाइट करून घ्या. अठरा वर्षापेक्षा लहान वयाची जी काही बाल बालक आहे ते. आणि मग इथे बालक संरक्षणाचे उपाय एक गरज असं म्हटलं गेलेलं आहे. समाजाने काहीतरी एकत्रित केलं गेलं पाहिजे. मग सामर्थ्य आणि विश्वास यांचा प्रभाव असं म्हटलेलं आहे. ओके, कारण की हे अत्याचारग्रस्त बालकाला ज्ञात असा गुन्हेगार असतो. ऐंशी ते नव्वद टक्के प्रकरणामध्ये जवळच्या व्यक्तीकडून हे गुन्हे घडतात. गुन्हेगाराचं वय जे आहे, गुन्हेगार हा तरुण असू शकतो, प्रौढ असू शकतो, म्हणजे अठरा वर्षापेक्षा वर्ष वरच्या वयाचा, तोही मुद्दा आम्हाला इथे माहीत असावा. पुढे अं पोक्सो कायद्याचा सोपा अर्थ काय आहे? म्हणजे बघा, याच्यामध्ये असंही आहे की बालकावर एखाद्या दुसऱ्या बालकाने अत्याचार केला ना तरी सुद्धा त्याच्या विरोधात खटला दाखल होऊ शकतो. बालकांनी एकमेकांसोबत किंवा प्रौढ किंवा बालकांमधील लैंगिक संबंध सहमतीने झाले असले तरी हा कायदा त्याला मान्यता देत नाही. अठरा वर्षाच्या खालचा आहे ना, तू म्हणले की माझी परमिशन होती, अजिबात नाही, तरीही इथे गुन्हा आहे अठरा वर्षाच्या आतल्यांना. आणि लैंगिक दृष्ट्या हा कायदा तटस्थ आहे. गुन्हेगाराचा परिचय तो कोणी असू शकतो, पुरुष, स्त्री, तृतीयपंथी कोणी असू शकतो. पुरुष असेल स्त्री सुद्धा तो गुन्हेगार असू शकतो, हे लक्षात घ्या. गुन्हेगार आणि बालकामधले वेगवेगळे संबंध असू शकतात, नातेसंबंध असू शकतात. आता अत्याचारग्रस्त बालकाचा परिचय कसा होणार? ते कोणत्याही लिंगाचा असू शकतं, असं नाही की मुलीवरच झाला पाहिजे, मुलगा मूल सुद्धा असू शकतं ते अठरा वर्षाखालचं. ओके, म्हणजे बालिकांना जेवढा धोका आहे तेवढाच बालकांना सुद्धा धोका या ठिकाणी असू शकतो. ओके, म्हणजे जागतिक आरोग्य संघटनामध्ये चार पैकी एक मुलगी आणि सात पैकी एक मुलगा यांना लैंगिक अत्याचाराला बळी पडावं लागतं. हा मुद्दा महत्वाचा आहे. पुढे शारीरिक, आता इथे कोण कोणत्या बालकांच्या बाबतीत हे सहसा घडतं, अत्याचाराला बळी कोण पडतं बघा. एक तर पहिलं शारीरिक दुर्बलता असणारी बालकं, दुसरं निम्न आर्थिक सामाजिक परिस्थिती असलेली बालकं, बघा बरं, स्वत्वाची जाणीव नसलेली, स्वतःच्या लैंगिकतेबद्दल शंका असणारी, एकाकी, घरातलं वातावरण चांगलं नसणारी बालकं, शारीरिक स्पर्शाद्वारे सुद्धा अत्याचार होऊ शकतो. वेगवेगळे प्रकार त्याचे दिलेले आहेत. मग अशारीरिक संपर्काद्वारे सुद्धा अत्याचार होऊ शकतो. अश्लील व्हिडिओ, छायाचित्र दाखवणं, फक्त व्हिडिओ कॉलिंग जरी तुमचं त्या लहान बालकासोबत करत असाल तरी सुद्धा या कायद्याअंतर्गत शिक्षा होऊ शकते. तसे हावभाव केले, लैंगिक खेळ खेळले गेले, लैंगिक हेतू बाळगून इंटरनेटच्या माध्यमातून संपर्क ठेवले गेले तरीही तो अपवाद आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. आता अल्पवयीन न्याय कायदा दोन हजार पंधरा आणि पोक्सो कायदा दोन हजार बारा या दोघांमध्ये काहीतरी संबंध आहे. आपण या कायद्यावर सुद्धा आम्ही तुम्हाला आधीच्या लेक्चरमध्ये चर्चा केली आहे. अल्पवयीन न्याय कायदा दोन हजार पंधरा तो माहित असला पाहिजे तुम्हाला. ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट आपण ज्याला म्हणतोय, स्थानिक पोलीस किंवा एस जी पी यू यांनी या ठिकाणी नोंदवलेल्या बालकाला देखभाल आणि संरक्षणाची गरज असेल तर त्याचं पुनर्वसन सुद्धा करायचं, बालकल्याण समिती त्या ठिकाणी काम करणार. ओके, तर हे मुद्दे इथे इथे आता जास्त डिटेलमध्ये गेले, आपल्याला तेवढं जायचं नाहीये. त्या बालकाला मग पुढे कसा आधार देणार, काय देणार, ते सगळं याच्यामध्ये डिटेल आहेत, आपल्या एवढं डीपमध्ये विचारणार नाही. पण पोक्सो कायदा आणि जो तुमचा बालन्याय कायदा आहे हे एकमेकाला त्या ठिकाणी सपोर्टिव्ह आहे, हे लक्षात ठेवा. एक्झाम कधीही होऊ शकते, एक्झाम कधीही होऊ शकते. ओके, जबाबदार व्यक्तींच्या भूमिका सुद्धा दिलेली आहे. दोन्ही कायदे एकमेकांशी कसे हे आहे. इथे मग वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्या जातात. लहान बालकावर अत्याचार झाला असेल तर दंडाधिकारी जबाब नोंदवून घेतात. विशेष न्यायालय बाल कल्याण समितीला वर्दी देणं, गुन्ह्याचा खबरी अत्याचारग्रस्त यांना माहिती देणं, त्या गोष्टी असतात. वय निश्चित करावं लागतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. अठरा वर्षाखालीलच ते असलं पाहिजे. वय निश्चिती महत्वाची आहे. कायदेशीर सहाय्य त्या बालकाला द्यावं लागेल कलम चाळीस नुसार.
पुढे काही महत्वाचे परिभाषा आहे. व्यावसायिक लैंगिक शोषण तुम्ही कशाला म्हणणार? पैशाच्या बदल्यात वगैरे, म्हणजे कशाचा तरी मोबदला घेऊन लैंगिक अत्याचार झाला झाला असेल ना तर तो इथे येणार. म्हणजे व्यवसाय, बालवेश्या व्यवसाय आपण ज्याला म्हणतोय तो सुद्धा याच्यामध्ये येऊ शकतो. छायाचित्र, व्हिडिओग्राफी तुम्ही करता आहात, त्याची बालकांची विक्री करता आहात अत्याचारासाठी, ते सुद्धा यामध्ये येऊ शकतं. बाललैंगिक पर्यटन आहे, म्हणजे बाहेर जाऊन काहीतरी तसं चाइल्ड सेक्स टुरिझम सारखा प्रकार तो आपण ऐकला असतो, तो सुद्धा यामध्ये असू शकतो. हे सगळं यामध्ये म्हणजे गुन्हा यामध्ये नोंद होऊ शकतो. पुढे संधी साधू बाललैंगिक पर्यटन आहे, त्या गोष्टी आहे. ऑनलाईन लैंगिक अत्याचार, ऑनलाईन ते सुद्धा या कायद्यामध्ये इथे ऍड केलेलं आहे. व्हिडिओ शेअर करणं, छायाचित्र एकमेकांचे त्या ठिकाणी शेअर करणं, ते सुद्धा याच्यात आहे. आता भारतीय बालकांना लैंगिक गुन्ह्याचा धोका आहे का असं म्हटलेलं आहे, तर निश्चित आहे. यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पुढे चौदाचा जो अहवाल आहे, वीस पॉईंट एक बालकावर अत्याचार झाले आहेत अठरा वर्षा वयापर्यंतच्या एकूण जी लोकसंख्या आहे त्याच्यापैकी, म्हणजे ही फार मोठी त्या ठिकाणी संख्या आपल्याला दिसते. बरं, अत्याचार का होतो? तर लैंगिक चर्चांवर चर्चांवर बंधनं आहेत, त्यामुळे लिंग आधारित हिंसेबद्दलची सहनशीलता, बालकांपेक्षा मोठ्यांना महत्व देणारी, त्यांच्यावर विश्वास ठेवणारी आपली संस्कृती आहे, हे सुद्धा या ठिकाणी काही कारणं आहेत. पुढे मग बालक लैंगिक अत्याचाराच्या नोंदीचा काय परिणाम होऊ शकतो? तर अत्याचारग्रस्तावर दोषारोप होतो. म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीने सांगितलं माझ्यावर अत्याचार झाला, ती व्यक्ती समाजामध्ये बदनामी होते, त्याच्यावर दोष, तिलाच दोष लावला जातो, त्यांच्या कुटुंबायांना धमकी सुद्धा दिली जाऊ शकते. ओके, म्हणजे अन्याय होतोय आणि पुन्हा धमकी आहे. मग बालक का सांगत नाही की आमच्यावर अत्याचार झालाय? त्याच्यामागे कारण आहे, कारण आहे एकतर कोणी आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, खोटा आरोप आहे असं त्या ठिकाणी हे होईल, त्याच्यानंतर आपलीच काहीतरी चूक असेल असंही त्या बालकांना वाटतं. वेगवेगळी कारणं आहेत या ठिकाणी. नातेसंबंधातला विषय असू शकतो, ते आहे. आता प्रकरण दोन आहे सर्वसमावेशक कायदा. बघा, पहिलं प्रकरण आपण बघितलं, दुसरं प्रकरण सर्वसमावेशक कायदा, म्हणजे एक व्यापक कायदेशीर तरतूद ही कशी आहे पोक्सोची. बघा, आता हा जो कायदा आहे हा भारतीय संविधानातलं कलम पंधरा तीन जे आहे, जे बालकांसाठी विशेष तरतुदी करण्याची परवानगी सरकारला देतं, त्या अंतर्गत हा कायदा बनवला गेलेला आहे. हे कलम पंधरा तीचा तीनचा या कायद्याशी संबंध तो लक्षात घ्या. बालकांना न्याय देणं, बालकांचं संरक्षण करणं या कायद्यामध्ये अंतर्भूत आहे. पुरावे देण्याची जबाबदारी ती गुन्हेगारावर असते. सगळ्यात महत्वाचं, गुन्हेगारांनी सांगायचं की मी दोषी नाहीये, सगळ्यात महत्वाचं. तो तटस्थता आहे, लिंग तटस्थता, मुलगा असेल मुलगी असेल दोघांची दखल घेणार आहे. ओके, पुढे गुन्हेगारीचं अंशांकन या ठिकाणी केलं जातं, कठोर शिक्षेची तरतूद या ठिकाणी आहे, तोही मुद्दा आहे. पुढे बालस्नेही उपाययोजना सुद्धा आहे.
तो एक मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. पीडित बालक कुटुंबियांना आधार देणे यामध्ये अपेक्षित आहे. बाल संरक्षण ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, असं नाही की पोलीस करतील. नागरिकांना तसं जाणवलं तर नागरिक सुद्धा यामध्ये हस्तक्षेप करू शकतात. आणि माध्यमं जी आहेत म्हणजे एखाद्या मुलीवर किंवा एखाद्या मुलावर, बालकावर त्याच्याबद्दल अशी काही घटना घडली तर त्या ठिकाणची मीडिया आहे, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यांना काही गोष्टींचं हे करावं लागणार आहे की परिभाषा अचूक वापरणं, त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव वगैरे जाहीर न करणं, त्याचा फोटो व्हायरल न करणं, त्या गोष्टी त्या ठिकाणी मीडियाला लक्षात घ्याव्या लागतात. त्यांच्याबद्दल तसे शब्दप्रयोग जे आहे ते कमी वापरणं ते एक या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढे पीडित पीडित बालकांचा जबाब नोंदवून घेणं कलम चोवीस अंतर्गत आहे या कायद्याच्या. मग त्या ठिकाणी स्त्री पोलीस इथे गरजेचं असतं, फार महत्वाचा बेसिक मुद्दा आहे. आणि मग बालकाच्या घरी त्या ठिकाणी तो जबाब नोंदवून घेतला गेला पाहिजे. जबाब पुढे बालकाच्या भाषेमध्ये आणि रिलॅक्सपणे तो नोंदवून घेतला गेला पाहिजे, असे अनेक मुद्दे या ठिकाणी आहे. म्हणजे याचं बेसिक एक स्ट्रक्चर लक्षात घ्या, याच्यात बऱ्याच बाबी आहे, या तुम्हाला पीडीएफ मी abhyas katta ऍप्लिकेशनवर देतो आहे. प्रकरण तीन आहे याच्यामध्ये बघा, तिसरं प्रकरण आहे या ठिकाणी, ते म्हणजे प्रमुख घटकांची भूमिका काय आहे, पालकांची भूमिका, शरीरातल्या अवयवांची अचूक नावं बालकाला शिकवणं हे सुद्धा इथे महत्वाचं आहे. याच्यात मी डीप डीपमध्ये जात नाही आता. पुढे बालकाच्या वर्तनातील इशारा देणाऱ्या खुण्या खुणा ज्या आहेत त्या संदर्भात थोडंसं आपल्याला माहिती असलं पाहिजे. पुढे मर्यादांची जाणीव बालकांना करून दिली गेली पाहिजे, त्यांच्या काय मर्यादा आहे ते त्यांच्या गुप्तांगाबद्दल वगैरे त्या गोष्टी, स्पर्शाचे प्रकार नाही म्हणाला बालकांना शिकवलं पाहिजे. पालकांनी काय करावं काय नाही करावं हे सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. हे डिटेलमध्ये तुम्ही वाचू शकतात. पुढे एफ आय आर नोंदवायचं आहे, काय करायचं काय करू नये. नजीकच्या पोलीस ठाण्यात तुम्ही गेले पाहिजे, ते लेखी त्या ठिकाणी एफ आय आर नोंदवला पाहिजे, त्याची पोच घेतली पाहिजे. काही बेसिक मुद्दे या ठिकाणी आहेत. वैद्यकीय तपासणी जी आहे डॉक्टरांची अनुमती त्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी तपास अधिकाऱ्यांकडून डॉक्टरांची अनुमती घेतली गेली पाहिजे. नंतर त्या ठिकाणी पुढे घटनास्थळ असेल, आरोपीची ओळख असेल, या बाबी करायची आहे. कोर्टापुढे जबाब आणि पुरावे देताना काय करायचं काय टाळायचं हे सगळं डिटेल या ठिकाणी दिलेलं आहे. ते तुम्ही एकदा एकदा जर वाचून घेतलं, तुम्हाला पीडीएफ मी देणार आहे, एक एक तासामध्ये किंवा दीड तासामध्ये तुमचं वाचून होईल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील. अल्पवयीन पोलीस दलाची भूमिका काय आहे तो सुद्धा मुद्दा या कायद्यामध्ये डिटेल दिलेला आहे. तक्रारीची नोंद करताना काय करायचं काय टाळायचं ते सुद्धा इथे सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणाला तर हे डिटेल काय घेत नाही तुम्ही, तर एवढं डीपमध्ये येणार नाहीये. फक्त तुम्हाला पोक्सो कायदा काय आहे त्याचा एक बेसिक बालकासंदर्भात काय मुद्दे आहेत त्यावर प्रश्न येणार आहे. पण एकदा तुम्ही किमान वाचलेलं असावं असं माझं म्हणणं आहे. ओके, किमान एकदा वाचलेलं असावं. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. वैद्यकीय अधिकाऱ्याची भूमिका काय आहे ते मुद्दे या ठिकाणी आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कसं वागलं पाहिजे, त्यांची कार्यपद्धत काय असावी, त्यांनी त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी करायची आहे तर पालकांची बालकाची संमती घेतली पाहिजे, प्रथमोपचार दिला पाहिजे, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. कशा कशाच्या चाचण्या करायच्या आहे, काय करायच्या आहे ते सगळं डिटेल दिलेलं आहे. ओके, त्याचे तक्ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत.
पुढे बालकल्याण समितीसाठी काय काय महत्वाचं आहे, बालकल्याण समितीने काय करायचं आणि काय टाळायचं तेही दिलेलं आहे. पोलिसांनी जी काही तक्रार घेतलेली आहे ती बालकल्याण समितीने सुद्धा त्याची नोंद करणं गरजेचे आहे, जबाब घेणं गरजेचं आहे. स्वयंसेवी संस्था, आधार देणाऱ्या व्यक्ती, त्यांची काय भूमिका असली पाहिजे ती सुद्धा या कायद्यामध्ये दिलेली आहे. पुढे कोणत्या व्यक्ती आधार देऊ शकतात, त्या त्यांचं कार्य काय आहे ते महत्वाचं आहे. शाळा व्यवस्थापन, शिक्षक, आता शाळे, कारण हे मुलं आहे अठरा वर्षाच्या आतचे आहे म्हणजे यांचा संबंध शाळेशी आहे, मग शाळेची भूमिका सुद्धा या ठिकाणी महत्वाची. शाळा, मुख्याध्यापक, त्या ठिकाणचे शिक्षक, या प्रत्येकाची एक वेगळी जबाबदारी आहे. आपण आता बदलापूरची घटना तुम्ही बघितली असेल, मग त्या ठिकाणी ते शाळा प्रशासनावर आपण बघतोय गुन्हे दाखल झाले, त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी कुठेतरी याच्यामध्ये उभं राहावं लागलं, त्यांना दोषी समाजाने तरी दोषी मानलंय त्यांना, म्हणजे प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणजे बाल संरक्षण धोरण, बाल कल्याण समिती, बाल संरक्षण अधिकारी, हे सगळ्या शाळांना या सगळ्या गोष्टींकडे सूचना पेटी त्या शाळेमध्ये असावी, हे सगळं शाळांना या ठिकाणी काही सूचना या अंतर्गत दिलेल्या आहेत. पुढे संस्थांमधले काही लैंगिक गैरवर्तन जे आहे, संस्थेतल्या व्यक्तीकडूनच बालकांना काही धोका होऊ शकतो का, त्यावरही लक्ष देणं गरजेचं आहे. मग एखाद्याची तक्रार जर झाली तर मग तिथे कशा पद्धतीने कोणती तत्व फॉलो करावीत, विशेष न्यायालयांची या ठिकाणी भूमिका काय आहे तेही महत्वाचं आहे. कारण आता बघा तुम्ही एखाद्या ठिकाणी जर अशी घटना घडली, लगेच मागणी होती की विशेष न्यायालयामध्ये हा खटला चालवावा, मग विशेष न्यायालय काय करणार, सत्र न्यायालयाला विशेष न्यायालय म्हणून नेमण्याचा अधिकार या ठिकाणी आहे, मग ती कलम दिली आहे. विशेष सरकारी वकिलाची सुद्धा या ठिकाणी भूमिका सांगितलेली आहे, ती भूमिका महत्वाची आहे. साक्षीदार बालक असेल तर शपथऐवजी वचन हा शब्द वापरण्याची एक कायदेशीर पद्धत या ठिकाणी आहे. एक लहानसा मुद्दा आहे पण महत्वाचा आहे. शपथ न म्हणता वचन म्हणावं लागेल लहान बालक असेल तर. आता काळजीवाहक ज्या संस्था आहेत त्यांच्या जबाबदाऱ्या त्या संदर्भात दिलेला आहे. जिल्हा बाल संरक्षण दल जे आहे ते या ठिकाणी महत्वाचं काम करणार आहे. ओके, ज्याला डीसीपीयू असं आपण म्हणतो आहे किंवा I C P S म्हणतो आहे, त्यांची हा जो जे जे कायदा आहे दोन हजार पंधराचा त्याच्या अंतर्गत काही त्यांना महत्वाच्या भूमिका दिल्या आहेत, त्यांना अहवाल सादर करावा लागतो. अत्याचारग्रस्तांसाठी काही मदत योजना आहे, मग त्यामध्ये अंतरिम भरपाई आणि अंतिम भरपाई अशा दोन पद्धतीच्या भरपाई सुद्धा दिल्या जातात. आणि मग राज्य सरकारच्या त्यासाठी वेगवेगळ्या योजना आहे, मनोधैर्य योजनेसारख्या योजना असेल किंवा त्या त्याचा या ठिकाणी फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा POCSO कायदा आहे. त्याच्याबद्दल जास्त डिटेल नाही पण बेसिक माहिती की बालक कशाला म्हणायचं, बालकासंदर्भातले म्हणजे अठरा वर्षाखालील मुली असेल किंवा मुलं असेल या दोघांनाही कसं त्याच्यामध्ये समाविष्ट केलं आहे. लहान लहान गोष्टी आहे, महत्वाच्या गोष्टी आहे. पीडीएफ मोठी आहे, मी तुम्हाला देणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही पीडीएफ वाचू शकता. तुम्हाला वेळ असेल नक्कीच अर्धा एक तासामध्ये ही पीडीएफ वाचून होईल. अपलोड केलेली आहे या बॅचमध्ये.
मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये ही पीडीएफ अपलोड केलेली आहे, तांत्रिकच्या बॅचमध्ये सुद्धा अपलोड केलेली आहे. तुम्ही म्हणाल बॅच जॉईन करायची आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे. कोणाच्या मनामध्ये काही शंका असेल तर तुमच्यासाठी हा नंबर सुद्धा शेअर करतोय, शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. टेस्ट पेपर सुद्धा दहा पेपर तुमच्यासाठी अपलोड केलेले आहेत. तर जा लगेच abhyas katta ॲप डाउनलोड करा आणि आजपासून तयारी सुरू करा. परीक्षा पुढच्या एक दोन महिन्यामध्ये कधीही होऊ शकते, कारण बीएमसीचं नोटिफिकेशन आलंय परीक्षा होण्यासंदर्भात, तर हे सुद्धा लवकर येईल असं माझं मत आहे. कारण निवडणूक आटपलेल्या आहेत, आता आपल्याला मार्ग परीक्षा घेण्यासाठी मोकळा झालेला आहे. थांबतो आहे या ठिकाणी, धन्यवाद.